विधानसभा निवडणुकीत दिलजमाई झालेल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील भाजपमध्ये पुन्हा एकदा संघर्षाची चिन्हे निर्माण झाली आहेत. पारंपरिक कट्टर विरोधक माजी आमदार प्रकाश आवाडे आणि माजी आमदार सुरेश हळवणकर हे निवडणुकीच्या निमित्ताने आणि भाजपच्या छताखाली एकत्र आहेत. मात्र त्यानंतर दोन्ही गटात वर्चस्ववादाची लढाई सुरू आहे की काय, असा सवाल उपस्थित होत आहे. इचलकरंजी या एकाच शहरात भाजपचे दोन स्वतंत्र कार्यालय झाल्याने पुन्हा एकदा आवाडे आणि हळवणकर यांच्यातील अंतर्गत संघर्ष निर्माण झाला की काय, हा देखील सवाल उपस्थित होत आहे. त्यात पुन्हा एकदा या दोन्ही गटांमध्ये मंडल अध्यक्ष निवडीवरून देखील छुपा संघर्ष पाहायला मिळत असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. इचलकरंजी शहरात तीन मंडळ अध्यक्ष निवडण्यात येणार आहेत. त्यामध्ये तिसऱ्या एका मंडल अध्यक्षावरून माजी आमदार प्रकाश आवाडे आणि माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या गटात संघर्ष उफाळण्याची शक्यता आहे. सध्या दोन मंडल अध्यक्षपदाच्या नावाबाबत एकमत झाल्याचे सांगण्यात येत आहे. तर उर्वरित एका मंडल अध्यक्ष निवडीबाबत आवाडे हळवणकर गटात एकमत न झाल्यामुळे गुंता वाढला आहे. दोन माजी नगरसेवकांची यासाठी चुरस सुरू आहे. यामध्ये कोणाला मंडल अध्यक्षपदाची संधी मिळणार याकडे भाजप वर्तुळाचे लक्ष लागले असताना आवाडे आणि हळवणकर गटाचा अंतर्गत वाद आता उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कोर्टात पोहोचला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.